बायको, काय तर चटपटीत खायला कर की.
चटपटीत?
हो.
विसरलात का तुम्ही? उपवास धरलाय.
अरे हो, विसरलो की.
मग?
काय कर, नाही तर बघ, नाही तर दररोजच आहेच.
बरं, आता काय, आता वाजलेत 4.
त्याच्यामुळेच म्हणलं 4 वाजले, भूक लागली होती छोटीशी.
बरं ठीक आहे, चला छान काहीतरी चटपटीत करते. संध्याकाळची तयारी म्हणून बटाटे उकडायला टाकलेले आहेत. खरं तर खिचडीसाठी मला हे वापरायचे होते, आता याचा वापर दुसऱ्याच कामासाठी होणार आहे. आता गरम आहे, पाणी ओतून घेते, म्हणजे याची वरची जी साल आहे ना ती आपल्याला पटकन काढता येईल. काय आहे ना, नवरोबाला दम निघत नाहीये बटाटे थंड होईपर्यंत पण, त्याच्यामुळे हे असं करायचं. हा बटाटा आता मी चिरून घेतेय. मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचा. बटाट्याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला थोड्याशा पाण्याची आवश्यकता लागते. बटाट्याची शेव करत असताना बऱ्याचशा वेळेस काय होतं, आपण कितीही मिक्सरला बटाटा फिरवला तरीसुद्धा त्याच्यामध्ये बटाट्याचा एखादा तुकडा राहतो आणि तो तुकडा जर शेवग्यामध्ये गेला तर मग काही शेव खाली पडत नाही. त्याच्यासाठी ही टिप किंवा ट्रिक पण तुम्ही म्हणू शकता. अशा पद्धतीनं स्ट्रेनर घ्यायचं आणि त्या स्ट्रेनरमधून अशा पद्धतीनं आपल्याला हे खाली पाडून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, एकदम छान पेस्ट खाली पडते आणि बटाट्याचा जर एखादा दुसरा तुकडा राहिला असेल तर तो वरतीच राहतो. तयार करून घेतलेल्या या बटाट्याच्या पेस्टमध्ये सगळ्यात अगोदर आपण टाकत आहोत मिरची पावडर. बिना लसणाची साधी मिरचीची पावडर आहे, तुमच्या चवीनुसार टाकायची किंवा नाही टाकली ना तरीही चालेल, पूर्णपणे ऑप्शनल आहे. आपण हे दशमीचं पीठ घेतलेलं आहे, हे सुद्धा अंदाजाने टाकायचे की आपल्याला किती लागेल. तर सुरुवातीला मी एवढंच टाकले, ऍडजस्टमेंटनुसार मी परत याच्यामध्ये वाढवेल. मीठ एकत्र करून घ्यायचा. आपल्याला छान घट्टसर असं हे मळून घ्यायचंय बरं का. आपलं पीठ अशा पद्धतीचं मळून झालेलं आहे. आता इथं मी एक ताट घेतलेलं आहे, ताटामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि तेलामध्ये हे पीठ आहे ना असं छान मऊ करून घ्यायचं. परफेक्ट अशा शेवेसाठी तुम्हाला अशा पद्धतीचं पीठ हवंय. तुम्ही बघू शकता मस्त मौसूद असं हे पीठ मळलं गेलेलं आहे. आता आपण काय केलंय, दोन भाग केलेले आहेत आणि अशा पद्धतीनं उभा गोळा करून घ्यायचा, शेवग्यामध्ये टाकून घेऊया. आणि आणखीन एक महत्वाचं काय माहितीये का, शेवग्यामध्ये पीठ भरायच्या अगोदर शेवग्याला सगळीकडनं तेल लावून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित अशी शेव पडते, नाहीतर आपलं पीठ सगळं आतमध्ये चिटकून बसतं. कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे आणि तेलाचं टेम्परेचर सुद्धा खूप जास्त महत्वाचं आहे. तर तुम्ही बघू शकता आणखीन आपलं तेल तापलेलं नाहीये, ते छान गरम झालं पाहिजे, म्हणजे शेव त्यात पडली की अशी छान तळून वर आली पाहिजे, म्हणजे मग कुरकुरीत होते, नाहीतर मग अशी लूज होते आणि तेल जास्त पिते. तेल चांगलं गरम झालेलं आहे, याच्यामध्ये शेव सोडून घेऊ.
मोठ्याच फ्लेमवरती ही आपल्याला छान कुरकुरीत अशी तळून घ्यायची आहे. मस्त खमंग कुरकुरीत अशी आपली ही शेव तळली गेलेली आहे. आता काय करायचंय, तेलाचं टेम्परेचर कमी झालंय तर त्याच्यामुळे गॅस मोठा करायचा आहे. तेल चांगलं तापू द्यायचं आणि शेवग्याची ही जी खालची बाजू असते ना ती प्रत्येक वेळेस क्लीन करायची. तेल गरम झाल्यानंतर मग दुसरी बॅच. बघू शकता छान कसा गोल गरगरीत असा हा वेडा आलेला आहे. तुम्हाला तोडून दाखवते तुमच्या खात्रीसाठी. तुम्ही बघू शकता अगदी फक्त 2 बटाटे घेतले आणि 1-1.5 कप भगरीचं पीठ आणि त्याच्यामध्ये ताट भरून आपली शेव तयार झालेली आणि शेव ती कशी मस्त खमंग कुरकुरीत अशा पद्धतीची. चला तर या नवरात्रीमध्ये ना तुम्ही सुद्धा तुमच्या घरच्यांसाठी ही शेव करून ठेवू शकता. चहाच्या वेळेस किंवा सकाळच्या टायमिंगला छोटी मोठी भूक असते ना त्यावेळेस ते खाऊ शकतात. 9 दिवस उपवास आहे. आता कसं होतं, प्रत्येकच माणूस तरुण असतो असं नाही, वयस्कर व्यक्तींना तर उपवासाची खूप हौस असते, मोडा म्हणल्याने मोडत नाहीत, तर त्यांच्यासाठी खूप छान असा छोटा आपण कसं म्हणतो छोट्या भुकेसाठी हा नाश्त्याचा प्रकार होईल. नक्की ट्राय करा. परत एकदा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपी सहित. तोपर्यंत बाय.